नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. अंधारी रात्र हा कथेचा दुसरा भाग आहे. आता एक पाऊल टाकले की खोलीच्या आत जायचे आणि आपल्या पाठीमागे दार बंद करायचे. परंतु तो खोलीत प्रवेश करणार तितक्यात खोलीचे दार त्याच्या तोंडावर धाडकन बंद झाले. त्याला जाग आली तेव्हा सकाळचे 8 वाजले होते. रात्री त्याला व्यवस्थित झोप लागली नव्हती. पाय पोटाशी घेऊन व पांघरून डोक्यावरून घेऊन तो झोपला होता. पण तरीही त्या आवाजाने त्याला अधूनमधून जाग येत होती. कालच्या प्रकरणाचा बंदोबस्त आजच करायचा निश्चय त्याने घेतला होता. ते कोण करू शकेल हे त्याला चांगलेच माहीत होते. पूर्वी त्याच्या मित्राने एका प्रसंगात अशा माणसांची मदत घेतली होती. ती माणसे अशी कामे करण्यात तरबेज होती. शेवटी ज्याची विद्या त्यालाच जमते, हे एरागबायाचं काम नव्हे. यावेळी त्यालाही त्या माणसांना शरण जावे लागणार होते. आज त्याचे आई-वडील बाहेर जाणार होते. ते परत येण्यापूर्वी हे काम त्याला थडीस न्यायचे होते. त्याने फोन उचलला, एक दीर्घ श्वास घेतला व त्यांना कॉल लावला. दुपारी 2 माणसे त्याच्या दारात हजर झाली होती. त्यांना पाहून त्याला हायसे वाटले. एकाच्या खांद्याला पिशवी अडकवलेली होती. त्या पिशवीवाल्या माणसाने भुवया उचवल्या. त्याने त्या छोट्या खोलीकडे बोट दाखवले. शब्दांची गरज नव्हती. सर्व बोलणे फोनवरून अगोदरच झाले होते. सगळे काही माहीत असल्याप्रमाणे ती माणसे त्या छोट्या खोलीमध्ये शिरली. त्यांच्या पिशवीतून त्यांनी नाना विविध गोष्टी काढायला सुरुवात केली होती. त्या सर्व गोष्टीकडे तो डोळे विस्फारून पाहत होता. त्या माणसांनी परिस्थितीचा अंदाज घेतला व त्यांच्या कामाला सुरुवात केली. तो खोलीच्या बाहेर उभा राहून सर्व काही पाहत होता. आता त्याला करण्यासारखे काहीच नव्हते. त्याचे आईवडील परत येण्यापूर्वी हे सर्व संपावे असे त्याने मनोमन प्रार्थना केली. तासाभराने त्या माणसांचे काम संपले. आम्ही पूर्ण बंदोबस्त केला आहे. पुन्हा असा प्रकार होणार नाही, त्यांनी त्याला शब्द केला. आणि झालाच तर आम्ही आहोतच की, त्यातला एक जण गूढपणे म्हणाला. त्याने चमकून त्याच्याकडे पाहिले. दोघांच्याही चेहऱ्यावर मंद हास्य होते. त्यांचा मोबदला घेऊन ते निघून गेले. ती माणसे निघून गेली आणि त्याचवेळी त्याचे आईवडील बाहेरून परत आले होते.
काय रे, कोण होती ती माणसे आणि आपल्या घरी कशाला आली होती? त्यांच्या वडिलांनी विचारले. आता सर्व खरे सांगणे त्याला भाग पडले होते. प्लंबर होते. बाथरूममधील नळ खराब झाला होता. त्यातून शिट्टी वाजवण्यासारखा आवाज येत होता. मला त्या आवाजाने रात्रभर झोप लागली नाही. तो पुटपुटला. अरे मग मला सांगायचे ना, मी दुरुस्त केला असता. उगीच प्लंबरवर कशाला पैसे खर्च केलेस? तुम्ही बिघडलेल्या गोष्टी दुरुस्त करायला जाता आणि त्या जास्तच बिघडून ठेवता. म्हणूनच मी तुम्हाला न सांगता तुमच्या माघारी हा बेत केला होता. हे खरे होते. त्याचे वडील नरमले. त्यांनी हातातली पिशवी कोपऱ्यात ठेवली. ती पिशवी तिथे ठेवू नका, तो जवळपास ओरडलाच. वडिलांनी चमकून त्याच्याकडे पाहितले. रात्रीच्या अंधारात कोणीतरी तिथे बसले आहे असे वाटते, तो ओशाळून म्हणाला. आणि आई, तू घरातल्या खिडक्या उघडतेस पण झोपण्यापूर्वी बंद करत नाहीस. मग रात्री वारे सुटले की दारे आपटतात, तो आवेशाने म्हणाला. मग तू बंद कर, त्याची आई दुप्पट आवेशाने म्हणाली. नाहीतरी तुला काय काम आहे, दिवसभर भयकथा तर वाचत असतोस. तो वरमला. पण तो काही बोलताच इतक्यात त्याचा फोन वाजला. फोनवर एक संदेश त्याची वाट पाहत होता. तो संदेश वाचून त्याच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले. तो अस्वस्थ झाला होता. गडबडीने अंगात टी शर्ट अडकून तो बाहेर जायला निघाला. कुठे निघालास? आईने विचारले. वीज बिल भरायला. मी भरायचे विसरलो. त्यांनी काल रात्री आपली वीज बंद केली आहे, तो म्हणाला व विजेच्या वेगाने बाहेर पडला.
ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.